नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाहू शकता की पूर्व प्राथमिक स्कूल मान्यता परिषद भारत अंतर्गत तब्बल एक हजार पाचशे नऊ पदांसाठी कॉन्ट्रॅक्ट बेस भरती प्रक्रिया सुरू झाली असून यामध्ये किती पदे आहेत, त्यानंतर वेतन किती, या संदर्भात आपण संपूर्ण माहिती पाहूया. तर यामध्ये पहिलं पद आहे विशेष कार्यकारी अधिकारी. तर याकरता एकूण तीन पदे आहेत. पन्नास हजारापासून ते पंच्याहत्तर हजारापर्यंत वेतन आहे. यामध्ये महागाई भत्ता आणि इतर देय भत्ते लागू राहणार आहेत. शैक्षणिक पात्रता पाहू शकता की शासन मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेतून पदवी तसेच पदव्युत्तर पदवी धारण करणे आवश्यक आहे. पदांचा तपशील कुठे कुठेही पदं आहेत येथे देण्यात आलेली आहे. दुसरं पद पाहू शकता की नोडल अधिकारी, एकूण नऊ पदे आहेत. पस्तीस हजारापासून ते पंचेचाळीस हजारापर्यंत वेतन असणार आहे. यामध्ये अधिक महागाई भत्ता व इतर भत्ते असणार आहेत. यामध्ये शैक्षणिक पात्रता दहावी व बारावी परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. शासन मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेतून पदवी धारण केलेली असावी. तर येथे प्रत्येक कार्यालयानुसार येथे पदांचे ठिकाण देण्यात आलेलं आहे. एकूण पदसंख्या आहे नऊ. यानंतर तिसरं पद आहे जिल्हा विस्तार अधिकारी, एकूण छत्तीस पदे, अठ्ठावीस हजारापासून ते तीस हजारपर्यंत वेतन आहे. अधिक महागाई भत्ता व इतर देय भत्ते लागू असणार आहेत. दहावी व बारावी परीक्षा उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. शासन मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेतून पदवी धारण केलेले उमेदवार अर्ज करू शकतात. येथे प्रत्येक जिल्ह्यानुसार किती पदसंख्या आहे त्याची संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. टोटल आहे प्रत्येक जिल्ह्यानुसार एक पद, छत्तीस पदे आहेत. त्यानंतर जिल्हा उपविस्तार अधिकारी, यामध्ये एकूण छत्तीस पदे आहेत. बावीस हजारापासून ते पंचवीस हजारपर्यंत वेतन आहे. महागाई व इतर देय भत्ते लागू असणार आहेत. दहावी व बारावी परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. शासन मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेतून पदवी उत्तीर्ण केलेले गरजेचं आहे. येथे प्रत्येक कार्यक्षेत्रानुसार म्हणजे जिल्ह्यानुसार येथे पदांचा तपशील देण्यात आलेला आहे. यानंतर पाचवं पद आहे तालुका विस्तार अधिकारी, एकूण तीनशे पन्नास पदे, सगळ्यात जास्त पदे यासाठी आहेत. दोन हजारापासून ते बावीस हजारपर्यंत वेतन असून यामध्ये महागाई व इतर देय भत्ते लागू असणार आहेत. दहावी व बारावी परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. शासन मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेतून पदवी धारण केलेली असावी. तर यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये किती जागा आहेत अशी संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये जसे तालुके आहेत त्यानुसार ही जागा देण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर सहावं पद आहे तालुका याकरता तीनशे पन्नास पदे आहेत. पंधरा हजारपासून ते अठरा हजारपर्यंत वेतन आहे. त्यानंतर महागाई व इतर देय भत्ते लागू असणार आहेत. दहावी व बारावी परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. येथे प्रत्येक जिल्ह्यानुसार तालुक्यानुसार ही माहिती देण्यात आलेली आहे. तर यानंतर पाहू शकता की महिला सल्लागार, एकूण तीनशे पन्नास, प्रत्येक तालुक्यात एक महिला सल्लागार असे पदे भरली जाणार आहेत. अठरा हजारापासून ते वीस हजारापर्यंत तसेच महागाई भत्ता व इतर देय भत्ते लागू असणार आहे. शैक्षणिक पात्रता दहावी व बारावीची परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. प्रत्येक जिल्ह्यानुसार ही पदांची संख्या पाहून घ्यायची आहे. त्यानंतर आठवं पद आहे सामाजिक अधिकारी, तीनशे पन्नास जागा आहेत. प्रत्येक तालुक्यात एक सामाजिक अधिकारी, वीस हजारापासून ते बावीस हजारपर्यंत वेतन आहे. यामध्ये महागाई व इतर भत्ते देखील लागू असणार आहेत. शैक्षणिक पात्रता दहावी व बारावीची परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. शासन मान्यता प्राप्त विद्यापीठाची मास्टर ऑफ सोशल वर्क यामध्ये M S W master of social work या शाखेतून पदवी उत्तीर्ण केलेली असावी. तसेच प्रत्येक पदांचा तपशील प्रत्येक जिल्ह्यानुसार देण्यात आलेला आहे. त्यानंतर शहर विस्तार अधिकारी एकूण पंचवीस जागा आहेत. बावीस हजारापासून ते पंचवीस हजारपर्यंत वेतन असणार आहे. महागाई व इतर देय भत्ते लागू राहणार आहेत. यामध्ये दहावी आणि बारावी परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. शासन मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेतून पदवी धारण केलेली असावी. एकूण अशा प्रकारे ते संपूर्ण पदांचा तपशील देण्यात आलेला आहे. याचबरोबर संपूर्ण ही पी डी एफ फाईल पाहून घ्यायची आहे. तर यासाठी ऑनलाईन अर्ज भरायचा आहे. येथे लिंक देखील देण्यात आले आहे. लिंकवर क्लिक करून तुम्हाला सहसा अर्ज भरता येईल. तर यामध्ये पाहू शकता की पदांच्या निवडीसाठी कार्यपद्धती काय आहे बघा की येथे उमेदवारांना परीक्षा व मुलाखतीसाठी स्वखर्चाने उपस्थित राहावे लागेल. म्हणजे सुरुवातीला लेखी परीक्षा म्हणजेच ऑनलाईन परीक्षा असेल. तर येथे पाहू शकता की सर्वप्रथम ऑनलाईन परीक्षा होईल आणि त्यानंतर मुलाखत. तर अशा प्रकारे ही परीक्षा स्वरूप असणार आहे. तर येथे पाहू शकता की शैक्षणिक अर्हता जाहिरातीमध्ये नमूद पदांसाठी अर्ज करण्याकरता जाहिरात प्रसिद्ध दिनांकापासून उमेदवारांनी शैक्षणिक अर्हता पूर्ण करणे आवश्यक आहे. परीक्षेचे स्वरूप येथे देण्यात आले आहे. एकूण दोनशे गुणांचा पेपर असेल, शंभर प्रश्न असणार आहेत. मराठी, हिंदी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी व अंकगणित अशी हे स्वरूप असणार आहे. तर लक्षात घ्या, परीक्षा ही ऑफलाईन किंवा ऑनलाईन दोन्हीपैकी कोणत्याही एका पद्धतीने घेणार येणार आहे. तर ऑब्जेक्टिव्ह बेस्ड क्वेश्चन असणार आहेत. तर यामध्ये इथे पाहू शकता की निगेटिव्ह प्रणाली लागू असणार आहे, म्हणजे निगेटिव्ह मार्किंग देखील आहे. प्रत्येक चुकीच्या उत्तरावर शून्य पॉईंट पंचवीस इतके गुण मायनस केले जाणार आहेत. तर लक्षात घ्या, इथे सर्वसाधारण सूचना देखील देण्यात आल्या आहेत. ऑनलाईन अर्ज तुम्हाला करायचा आहे. जिल्हा केंद्र निवड, अर्ज सादर करताना परीक्षा केंद्राची निवड करणे आवश्यक आहे. जिल्हा केंद्र बदलाबाबत विनंती कोणत्याही परिस्थितीत अथवा कोणत्याही कार्यस्तव मान्य करता येणार नाही. तुम्हाला व्यवस्थित जिल्हे वगैरे निवडायचे आहेत. त्यानंतर तर सदरचा अर्ज करण्यासाठी सातशे पन्नास इतका शुल्क आकारला जाणार आहे. तर अशा प्रकारे ही संपूर्ण पी डी एफ फाईल पाहून घ्यायचं आहे. तर अर्ज करण्यासाठी मुदत पाच ऑक्टोबरपासून ते एकवीस ऑक्टोबरपर्यंत देण्यात आली आहे. तुम्हाला ऑनलाईन शुल्क भरण्यासाठी एकवीस ऑक्टोबर शेवटची तारीख आहे आणि त्याचा कालावधी आणि मुलाखत दिनांक अशी संपूर्ण माहिती पोर्टलवरतीच कळवण्यात येईल. तर अशा प्रकारे ही संपूर्ण माहिती पाहून घ्या. तुम्हाला फॉर्म हवा असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून हा व्हिडिओ बनवला जाईल. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.